श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत कसे करायचे व का करायचे ते आपण आज पाहणार आहोत. तर गुरुवार म्हटलं की सर्वांच्या मुखी स्वामींचंच नाम असतो, कारण गुरुवार म्हणजे एक सकारात्मकता, ऊर्जा व प्रसन्न करणारा दिवस असतो असं मला तरी वाटतं आणि सर्व स्वामी सेवेकरांनाही वाटतं. कारण त्या दिवशी सर्व स्वामी सेवेकरी लवकर उठून सर्व कामे आटपून सेवा नक्की करतो. एक माळ का होईना जप तरी करतोच. त्यामुळे त्या दिवशी सर्वांना प्रसन्नतेचा एक तेज सगळ्यांच्या चेहऱ्यावर असतोच. तुम्ही पण एक स्वामी सेवेकरी असाल तर हा छोटासा स्वामी सेवेकरांची एक सेवा करा, ते म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की 9 गुरुवारचे व्रत कसे करायचे व त्याबद्दल माहिती घेणार आहोत. व्रत कसे करावे, पूजा कशी करावी, 9 गुरुवारचे व्रत कसे करावे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुवारचे व्रत करणार असाल तर तुम्हाला पोथी तर लागणारच. ते कोणते घ्यायचे तर श्री स्वामी चरित्र सारामृताचे हे त्या पोथीचे पण तुम्ही 9 गुरुवार करू शकता आणि तुम्ही 9 गुरुवारचे व्रत असेही पोथी तुम्हाला मिळून जाईल. तुमच्याकडे कोणतीही पोथी असेल त्याचे तुम्ही गुरुवार करू शकता. त्या दिवशी तुम्हाला पण स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला 1 ते 21 अध्याय हे वाचायचे आहेत एका गुरुवारी. हे पण स्नान करून जिथे आपण पूजा करणार आहोत तिथे जागा स्वच्छ करायची आहे.
सकाळी उठून
त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. मग गुरुवारच्या व्रताच्या पूजेला सुरुवात करा. त्यानंतर तुम्हाला पूजा मांडणी ते वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पोथी वाचायच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. ते कसे तर हातात थोडेसे पाणी, फूल, अक्षदा घेऊन तुमचं नाव, गोत्र आणि तुमची इच्छा काय आहे ते सांगायचे आहे. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ मिळून जाईल. संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही स्वामींचे हे 9 गुरुवारचे व्रत केल्याने तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि पुढे जाल इतकी जास्त सकारात्मकता तुमच्यामध्ये येते आणि हे अनुभव सर्व स्वामी सेवेकरांना आलीच असेल. तसेच जीवनात यश प्राप्ती मिळण्यासाठी व कुटुंबातील सुख समृद्धी नांदावी यासाठी भाविक हे गुरुवारचे व्रत करत असतात व नोकरी प्राप्ती, संतान प्राप्ती व संपत्ती प्राप्तीसाठी हे गुरुवार करत असतात. आणि तुम्ही हे गुरुवार कोणत्याही महिन्यापासून, कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करू शकता. आणि गुरुवारी तुम्हाला संकल्प करायचा आहे. जर गुरुवारी तुम्हाला संकल्प करायची गरज नाही, व्रतामध्ये तुम्हाला एक वेळा जेवणही करू शकता किंवा खिचडीही खाऊ शकता.
स्वामी तुम्हाला उपाशी राहून सेवा करा असं कधीच म्हणणार नाहीत आणि आपले कोणतेच दैवत आपल्याला असं बोलणार नाहीत की उपाशी राहून माझी पूजा व्रत करा. तर तुम्ही जर तुम्हाला जे जमतं ते करा.
आणि
9 गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी ही खूप सोपी आहे. तर व्रतासाठी लागणारे साहित्य: हळद, कुंकू, अक्षदा, तुपाचा किंवा तेलाचा दिवा, फळ, स्वामींचे वस्त्र, ताम्हण, तांब्या, चमचा, कारण अभिषेक घालण्यासाठी व पंचामृताने अभिषेक घालण्यासाठी आपल्याला हे साहित्य लागतो. अष्टगंध, हिना अत्तर, चंदन, फुले, नैवेद्यामध्ये खडीसाखर किंवा साखरही चालतो व घरी तुम्ही जे बनवलं आहात तेही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. स्वामींची मूर्ती किंवा फोटो, गणेशाची मूर्ती किंवा फोटो.
गो.
गणेशाची जर तुमच्याजवळ मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीचा पण अभिषेक घालू शकता. आधी आपल्याला गणेशाचे अभिषेक घालायचे आहे, त्यानंतर तुम्हाला स्वामींना अभिषेक घालायचा आहे. मग पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर एक माळ किंवा 11 माळी जप करायचे आहेत. तारक मंत्र 11 वेळा म्हणून पोथी वाचून घ्यायची आहे. मग आरती करून घ्यायची आहे. मग संपूर्ण पूजा आरती झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. जर तुम्हाला मासिक धर्म तसेच सोहेर सुतक आल्यास व्रत करू नये, पण उपवास मात्र तुम्ही करायचा आहे. आणि ते गुरुवार तुम्ही 9 गुरुवारमध्ये पकडू नये, कारण त्या दिवशी आपण पूजा मांडणी वगैरे काहीच केलेली नसते, फक्त आपण उपवास केलेला असतो. तुम्हाला फक्त व्रत ठेवायचं आहे. 9 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर तुम्ही उद्यापन करायचे आहे 9व्या गुरुवारी. तुम्हाला कोणत्या गावी व तुम्हाला लग्नाला वगैरे जायचं असेल तर त्या दिवशी तुम्ही लवकर उठून पूजा पोथी वाचून घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही सतत श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत राहा. जर व्रता दिवशी तुमचे एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे, पूजा मांडणी व पाठ करायचे नाहीत. तर याप्रमाणे श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत तुम्ही करू शकता. 9 गुरुवारचे व्रत पूर्ण केल्याने आपली जे काही इच्छा असेल, मनोकामना असते ती पूर्ण होते. जे संकटे, दुःख असतात, समस्या असतात त्या दूर होतात. स्वामी तुमच्या पाठीशी सदैव राहतील आणि आशीर्वाद कायम राहील. आणि तुम्हाला 9 गुरुवारच्या व्रतांचे अनुभवही येतील. तुम्हाला तिसऱ्या गुरुवारी, पाचव्या गुरुवारी किंवा 9 गुरुवार झाल्यानंतर तुम्हाला अनुभव नक्की येणार. आता आपल्या व्हिडिओला इथेच थांबूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.